कामती ते तांडा एक किलोमीटरचा आहे साधारणतः.
किती किलोमीटरचा आहे? हा. हम्म.
पण उद्घाटन होऊन आता आठ दिवस झाले, आठ दहा दिवस झाले, तरी बी त्याचा काय प्रोग्रेस नाही, नुसतं खंदून ठेवलेत.
हा हा.
तो रस्ता लवकरात लवकर व्हावा अशी इच्छा आहे.
को- कोणी उद्घाटन कोणी केलंय? मग पवन कुमार गायकवाड हे नाव स्थानिक कामतीचं नाव आहे, ते जर उभारलं तर त्यांना पॉझिटिव्ह वातावरण किंवा सकारात्मक वातावरण भेटेल का?
बघू तेवढा तेव्हा तेव्हा.
म्हणजे स्थानिकला जरा लोक मतदान करतील असं वाटतंय तुम्हाला?
हा, चांगल्यापैकी.
मत क- कसं कोणाकडे असेल किंवा अ, कोण येईल असं वाटतंय?
आम्हाला काय मतदार को कोणाला पण द्या आमदार तुम्ही, पण का गावाचा विकास करणारा द्या, हे आमचं मत आहे. विकास ज्याचा त्यालाच मतदान आमचं. हो, भले कोणीही द्या, पवन कुमार गायकवाड द्या, रमेश कदम द्या, कोणी पण द्या, पण विकास त्या करणार पाहिजे आम्हाला.
काय गावात वगैरे काय विकास वगैरे काय झालाय का?
विकास काय झाला नाही, पण अ, अपेक्षा एवढीच आहे की जे रस्ता चालू आहे ना ते लवकर व्हावं.
कुठला चालू आहे का?
म्हणजे असा चालू तर नाही आहे, पण खड्डे ते खांदून घेतलेत, मग आता चालू तर लवकर करावं, कारण शाळेला जाणारे लेकरांची आपदा आली आहे.
ते कसं बघताय एकंदरीत अ, निवडणुकीकडे?
निवडणुकीकडे बघायचं म्हणलं तर जिकडं शरद पवार साहेबांचं जिकडे हे असेल तिकडेच आम्ही जाणार.
तुतारी.
हा, तुतारी.
पवन कुमार गायकवाड यांची पण आमदारकीसाठी तयारी वगैरे चालू आहे, कसं त्या ब- त्याकडे कसं बघताय?
नाही, पवन भैया हे आमचे गरिबातनं वर आलेले आहेत.
नमस्कार, Solapur Times न्यूजच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. खरं तर आपण या ठिकाणी मोहोळ तालुक्यातील येनकी येथील एका द्राक्षबागेमध्ये आहोत आणि या ठिकाणी विविध शेतकरी असतील किंवा स्थानिक शेतकरी किंवा स्थानिक अ, अनेक अ, कामगार वगैरे आहेत. मग त्यांच्याशी आपण मोहोळ विधानसभा मतदारसंघातील आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या काय प्रतिक्रिया किंवा ते लोक शेतकरी सर्वसामान्य लोक आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कशा पद्धतीने विचार करतात ते आपण एकंदरीत या स्पेशल रिपोर्टच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. खरं तर मोहोळ दोनशे सत्तेचाळीस मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघामध्ये जे संभाव्य उमेदवार म्हणून आहेत त्याच्यामध्ये विद्यमान आमदार यशवंत माने असतील, राजाभाऊ खरे, अ, पवनकुमार गायकवाड असतील किंवा संजय अण्णा क्षीरसागर आणि माजी आमदार रमेश कदम यासारखे उमेदवार हे आगामी विधानसभा निवडणुकीच्या माध्यमातून उतरतील किंवा त्यांचा उमेदवारी अर्ज हे मोहोळ मतदारसंघामध्ये असेल. आणि असं असताना एकंदरीत सर्वसामान्य नागरिकांना काय वाटतं त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा छोटासा प्रयत्न आपण या स्पेशल रिपोर्टच्या माध्यमातून अ, करून घेऊयात. चला तर मग त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. आपल्यासोबत काही शेतकरी आणि अ, कामगार देखील आहेत. खरं तर काय नाव आपलं?
विजय नामदेव पवार.
कुठलं गाव?
कामती बुद्रुक तांडा.
बर.
हा.
काय गावातली आता इलेक्शन लागली, ती काय अडचणी वगैरे गावातली काय?
अडचण काय साहेब, रस्त्याचं उद्घाटन केलंय कामती ते तांडा.
किती किलोमीटरचं आहे?
एक किलोमीटरचा आहे साधारणतः.
हा. हम्म.
पण उद्घाटन होऊन आता आठ दिवस झाले, आठ दहा दिवस झाले, तरी बी त्याचा काय प्रोग्रेस नाही, नुसतं खंदून ठेवलेत.
हा हा.
तो रस्ता अं, लवकरात लवकर व्हावा अशी इच्छा आहे.
को- कोणी उद्घाटन कोणी केलंय?
या आमदार यशवंत माने यांच्या हस्ते झालेला आहे.
हम्म, हम्म.
बाळराजे पाटील होते तिथं, पण अजून काय नुसतं बोर्डच लावून ठेवलेत, पण त्याचं काय प्रोग्रेस नाही,
हम्म, हम्म. हम्म. म्हणजे ते कामाला चालू झालं नाही.
चालू झाले नाही.
पावसाळ्यात वगैरे अडचणी असतील त्या रस्त्याला.
अम, लेकरं, शाळेची लेकरं गुडघ्या एवढ्या पाण्यातनं येतात साहेब, तांड्यावरून गावापर्यंत, तांड्यापर्यंत अं, रस्ता व्हावा ही आमची इच्छा आहे.
हम्म, हम्म, हम्म. बाकी काय अडचणी गावातल्या वगैरे?
बाकीचे काही नाही अडचणी.
अ, नमस्कार, काय नाव?
सूरज रा- सूरज पवार.
बर, कुठलं गाव?
कामते.
कामतीमध्ये.
हम्म.
बर, आता दोन महिन्यात, दोन तीन महिन्यात इलेक्शन, आमदारकीचे इलेक्शन वगैरे अ, समोर अ, आले ते. मग त्याच्यानंतर अ, खरं तर मोहोळ तालुक्यात एक प्रश्न गाजा लागलाय, तो म्हणजे मोहोळ मतदारसंघात स्थानिक आमदार व्हावा, स्थानिक उमेदवार निवडून यावा की बाहेरचा, तुम्हाला काय वाटतंय असं?
स्थानिक स्थानिक उमेदवार म्हणजे चांगला कामगार असं का काम करणारा ते.
स्थानिक विकास कामं पण करणार पाहिजे.
हां हां हां.
मग पवन कुमार गायकवाड हे नाव स्थानिक कामतीचं नाव आहे, ते जर उभारलं तर त्यांना पॉझिटिव्ह वातावरण किंवा सकारात्मक वातावरण भेटेल का?
बघू तेवढ्या तेव्हा तेव्हा. <laughs>
म्हणजे स्थानिकला जरा लोक मतदान करतील असं वाटतंय तुम्हाला?
हां, चांगल्यापैकी चालतं.
काय गावातली विकास कामं वगैरे झाली ते असं वाटतंय का?
सध्याला तर नाही. आमच्या इकडे रस्ता नाही, काय नाही, सगळं खराबच आहे.
हा.
हम्म.
अजून कुठल्या समस्या वगैरे काय?
काहीच नाही, जास्त नाही एवढ्या.
पण म्हणावं तसं विकास झाला नाही.
नाही नाही नाही, पाच वर्षात तर झाला नाही विकास.
झाला नाही.
नाही, काहीच नाही, बघायला सुद्धा नाही.
बरं, नाव काय तुमचं?
शिवाजी काशीनाथ चव्हाण, कामती बुद्रुक, लमान तांडा.
बरं, काय आहे, दोन महिन्यात आमदारकीच्या अ, निवडणूक आली ती, काय गावात काय समस्या वगैरे काय?
अ, सध्या तर आता पाच मला कळते तसं तर कामती बुद्रुक लमान तांडा तिथं रस्ता नाही झाला.
हां.
आणि आता काय नुसतं मोरून उकरून टाकलेत, अजून काय लक्ष नाही सरकारचं. आणि कसं घरात जायला पहिलं असं मोठा आयसं जात होता घरासमोर, आता आणि साधा टू व्हीलर नीट जात नाही आहे आणि गटारी पण नाही आहे तांड्यात.
हां हां हां. बरं, मला हे सांगा, तुम्हाला असं वैयक्तिक वाटतंय का, त्या गावात तुम्ही राहताय, लहानाच मोठं झालाय, त्या गावामध्ये निवडणुकीच्या तोंडावरच उद्घाटन झाले म्हणताना काहीतरी हे इलेक्शनचं आमिष दाखवल्यासारखं किंवा पाच वर्षात कामं झाली नाही त्याने आताच काहीतरी कामं व्हायला लागली ते असं वाटतंय का?
हो, झालं की.
हम्म.
ते रस्ता जरा डांबरीकरण जर उकरून टाकले, कारण पोरांची शाळेत जायचं अपघाती होत होते, आता नुसतं उकरून टाकलेत.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
अजून तर काय काम थांबले तिथं, कोण लक्ष देणार काय ना.
पाच वर्षात विकास झालाय असं वाटतंय का?
नाही नाही, अजून तर काय वाटलं नाही. आणि इथनं पुढं काय होईल ते सांगता येत नाही.
हम्म.
जर फिक्स ही जर फिक्स माणूस ज्याला कामाचं काम करणारा मग होऊन जाईल.
तुम्हाला आणखीन एक प्रश्न विचारतो, जसं की या अ, पुढील विधानसभा म- सभा निवडणुकीमध्ये विद्यमान आमदार यशवंत माने असतील, राजू खरे हे नाव पण तुम्ही ऐकून असाल, पवनकुमार गायकवाड आहे, संजय अण्णा क्षीरसागर, माजी आमदार रमेश कदम ही नावं तुमच्या अ, ऐकण्यात असेल. ही नावं अ, निवडणुकीत अ, उभारणार आहे ती, तर अ, कोण म्हणताना एक तुमचं मत क- कसं कोणाकडे असेल किंवा अ, कोण येईल असं वाटतंय?
आम्हाला काय मतदार को कोणाला पण द्या आमदार तुम्ही, पण का वि- गावाचा विकास करणारा द्या, हे आमचं मत आहे. विकास ज्याचा त्यालाच मतदान आमचं. हो, भले कोणीही द्या, पवनकुमार गायकवाड द्या, रमेश कदम द्या, कोणी पण द्या, पण विकास त्या करणार पाहिजे आम्हाला.
काम करणार पाहिजे.
हो, काम करणार पाहिजे गावाचा.
निश्चितपणे खरं तर उमेदवार कोणताही असू दे, परंतु विक जनता, सर्वसामान्य नागरिक विकासाकडे बघून मतदान क करूयात असंही देखील नागरिकांच्या प्रतिक्रिया येतात. इतरही अनेक जण आहेत, त्यांच्याकडे आपण जाऊयात. बरं, काय मोहोळमध्ये स्थानिकचा पण मुद्दा निवडणुकीत आहे, मग मोहोळचा स्थानिक वगैरे उमेदवार निवडून यावा असं वाटतंय का?
वाटतंय ना, पण आम्हाला आमचा भूमिपुत्र पाहिजे.
हम्म. तुमच्या गावाकडे ते पवन कुमार गायकवाड हे पण नाव आहे, मग ते तिकडे कसं काय?
तेच पाहिजे आम्हाला.
हा, आणि दुसरा मुद्दा म्हणताना विकास वगैरे काय गावाकडे झालाय का?
गावाकडे विकास म्हणजे नावाच चीजच नाही, फक्त
हम्म. रस्त्याकडची अं, ते शेताकडची वगैरे रस्ते वगैरे चांगले आहेत का?
काय सुद्धा नाही. लहान बाळ शाळेत जातात, त्यांच्या खड्डा ही रस्ता व्यवस्थित नाही, काय नाही, फक्त अजून कोण लक्ष बी केलं नाही आमच्याकडं.
हम्म.
पण आता फक्त बघा, आमदार म्हणजे आमच्या गावाला दिसला बी नाही आणि ती दिसण्याचं काम झालं पाहिजे.
झालं पाहिजे, विकास व्हायला पाहिजे, काम व्हायला पाहिजे.
विकास व्हायला पाहिजे, कामं व्हायला पाहिजे.
आणि पवन कुमार गायकवाड निवडून आल्यावर होईल का कामं?
होतच नाहीत कामं कुठली. शंभर टक्के होणार, ही गॅरंटी आहे आम्हाला.
हम्म. संजय अण्णा क्षीरसागर पण भूमिपुत्र आहेत, त्यांनी पण उभारल्यावर न- जनता निवडून देईल का?
त्यांचं काय आम्ही सांगत नाव, पण.
ओके, ठीक आहे. अं, नमस्कार, काय नाव?
नमस्कार साहेब, माझं नाव अनिल मिट्टू गायकवाड, मोठी कामती.
नाव काय? हं, कुठलं गाव? मोठे कामती.
हम्म.
बर बर बर. आता दोन तीन महिन्यात अ, आमदारकीच्या निवडणुका जाहीर होतील, अ, प्रत्येकजण तयारी करत आहेत. कसं बघताय एकंदरीत अ, निवडणुकीकडे?
निवडणुकीकडे बघायचं म्हणलं तर जिकडं शरद पवार साहेबांचं जिकडे हे असेल तिकडेच आम्ही जाणार.
तुतारी.
हा, तुतारी.
अ, मग तुतारी खरं तर शरद पवार अ, साहेबांचा विचार तुमच्यावर दिसते ते.
हम्म.
अ, मध्यंतरी शिवसेना पक्ष फुटला किंवा राष्ट्रवादी काँग्रेस हे पण पक्ष फुटून दोन दोन अ, गट झाले, ते तुम्हाला किंवा सर्वसामान्य नागरिकांना पटण्यासारखं होतं, त्याच्याकडे कसं बघताय?
हम्म. त्याच्याकडे बघून सर्वसामान्य नागरिकांनी त्यांचा त्यांचा कौल दिलेला आहे. कालच्या वेळेस लोकसभेला दाखवून दिलंय की साहेबाची जागा कुठं आहे, फुटून जाणारी जागा कुठं आहे?
लोकसभेला हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
विधानसभेला पण अं, तुतारी गटाला फायदा होईल.
तुतारीच येणार.
हम्म.
हम्म.
आणि शिवसेनेमध्ये अं, धनुष्यबाण एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना असेल किंवा मशाल गटाची, ठाकरे गटाची शिवसेना आहे, मग त्या दोघांपैकी कुठल्या कुठल्या गटाला जास्त लोक पसंती देतील?
हम्म. मशाल.
मशाल.
हम्म, बाळासाहेबांची मशाल तिकडे शिवसेना जाणार.
निष्ठावंताकडे, म्हणजे लोकांना ते पटलं नाही म्हणा फोडाफोडीचं राजकारण.
हा, निष्ठावंत. नाही नाही, पटलंच नाही कोणा. घरात घर फोडलं कोणाला पटतंय का? तुम्हाला पटतंय का ते?
हम्म, हम्म, हम्म.
नाही.
ज्यांचं ओरिजिनल ते ओरिजिनल.
ओरिजिनलच राहणार.
आणि मोहोळ मतदारसंघामध्ये पण अं, जर तुतारीला जागा भेटली तर तुतारीचा निवड अं, उमेदवार निवडून येईल.
हम्म. तुतारीच येणार मोहोळ तालुक्यामध्ये. हम्म.
अजून स्थानिकचा मुद्दा एक लय पेटा पेटा लागलाय, म्हणजे मोहोळचा स्थानिक आमदार ही ते ते
हम्म. हा भूमिपुत्र तर पाहिजेलच, कारण का मोहोळ आजपर्यंत भूमिपुत्र दिलेलाच नाही यांनी.
हम्म, हम्म.
काय असेल ते इकुंड तिकुंड पार्सल आणायचं, मोहोळमध्ये ठेवायचं, हे आपलंच आहे म्हणून सांगायचं आणि त्यांनाच निवडून आणायचं.
ते तुमच्या कामतीमध्ये पवन कुमार गायकवाड हे पण नाव आमदारकीसाठी प्रयत्न केला जातो भूमिपुत्र म्हणून, त्या त्याच्याकडे कसं बघताय?
हम्म. त्याच्याकडं ते साहेबांनी त्याला तिकीट द्यावे अशीच आमची इच्छा आहे आणि त्याला निवडूनच आणणार आम्ही, आणि साहेबांनी त्याला तिकीट द्यावंच.
हम्म.
हम्म.
म्हणजे मोहोळमध्ये म-
मग भूमिपुत्र आहे तो, आणि तो शिवाय तो माजी सभापती भारतनाना गायकवाडांचा मुलगा आहे, त्यामुळे त्याला तिकीट देणं महत्त्वाचंच आहे यावेळेस.
हम्म, हम्म, हम्म. अजून कोणते कोणते जमेची बाजू वाटते त्यांच्या?
ते जब करण्यास पदवीधर आहे, स्वतः वकील आहे चांगला हायकोर्टाचा, कामं करील अ, गावची, तालुक्याचा विकास करील तो.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
आणि स्थानिक असल्यामुळे लोक पसंती देतील.
स्थानिकात पसंत त्यालाच आहे आणि युवा आहे तो आणखीन.
हम्म.
आता हे आणायला कुठं पार्सल आणायला ते चांगले पूर्ण हे झालेले पार्सल आणून इथे ठेवालेत.
या ठिकाणी स्थानिकचा मुद्दा देखील अ, लोकांच्या माध्यमातून अ, प्रतिक्रिया देताना दिसत आहेत. अ, काय नाव बाळा तुझं?
बालाजी चव्हाण.
बर, कितवीला आहे?
हम्म. बारावी झाले आता, ही एक वर्ष बुडले.
हम्म, हम्म, हम्म. होय, अ, कुठलं गाव?
हा. मोठी कामती लमान तांडा.
बर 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 बर.
हम्म.
काय गावात वगैरे काय विकास वगैरे काय झालाय का?
विकास काय झाला नाही, पण अं, अपेक्षा एवढीच आहे की जे रस्ता चालू आहे ना ते लवकर व्हावं.
कुठला चालू आहे का?
म्हणजे असा चालू तर नाही आहे, पण खड्डे ते खांदून घेतलेत, मग आता चालू तर लवकर करावं, कारण शाळेला जाणारे लेकरांची आपदा आली आहे.
ते आता तुमच्या गावातील लोक म्हणत होते कुठल्या तर रस्त्याचं उद्घाटन वगैरे झालंय, त्याचं काम चालू वगैरे झालंय का?
झालं नाही अजून, पण म्हणतात की चालू करायचं आहे लवकरच्या लवकर, पण आतापर्यंत झालं नाही.
हा, किती किलोमीटरचा रस्ता आहे ते?
हा. ते अर्धा एक किलोमीटर आहे.
कोणी उद्घाटन केलं तर?
त्यांचं काय, यशवंत माने आमदार.
काय यशवंत माने आमदार विद्यमान. खरं तर ज्यांनी म- आमदार असते त्यांनीच उद्घाटन करत असते.
हा.
तुला सोपाच प्रश्न आहे. अं, तुला असं वाटतंय का मोहोळ तालुक्यामध्ये अं, यशवंत माने हे बाहेरचे उमेदवार होते किंवा अं, जसं लोकसभेला प्रणिती शिंदे निवडून आले आणि राम सातपुते पडले, तशा पद्धतीने मोहोळ मतदारसंघामध्ये उमेदवार जो असतोय तो मोहोळचाच असायला पाहिजे असं वाटतंय का?
हां. हा, मोहोळचाच असावा वाटतो.
मग विकास वगैरे होईल वाटतंय का?
विकास हा होईल वाटतंय, पण लवकरात लवकर व्हावे, हा ही अपेक्षा आहे.
हम्म. आता आमदारकीला तुझं मतदान आहे का नाही?
आहे की.
बरं, अं, मतदान करताना तू कोणत्या गोष्टीचा विचार करणार?
कारण की आपलं काय ते
हा.
हे करणार की <clears throat> विकास कोण करेल किंवा कोण केले त्यांना मत जाईल.
विकास. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
हां.
आता तू लहान कामती वगैरे म्हणलं तुमचं गाव, ते मोठ्या कामतीतून एक पवन कुमार गायकवाड हे पण उभारणार आहेत.
हां आहेत.
मग तशा पद्धतीने त्यांनी उभारल्यावर अ, मोहोळकरांचं म्हणजे तुझं वैयक्तिक मत नको, मोहोळकरांचं मतदान त्यांना पडेल किंवा लोक त्यांना निवडून देतील असं वाटतंय का तुला?
त्यांना निवडून द्यावं पाहिजे.
हम्म, का?
हां, कारण ते <clears throat> बऱ्याचपैकी कामं केलेत समजांचे आणि म भूमिपुत्र.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे आतापर्यंत मोहोळला स्थानिक भूमिपुत्र आमदार झाला नाही आणि त्यांनी जर उभारले तर मोहोळची जनता त्यांच्या पाठीमागे पण जाईल.
हां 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 जाईल, त्यामुळे त्यांनी निवडून यावं.
हम्म. हम्म.
आणि आमची पण अपेक्षा आहे की आम्ही त्यांना सपोर्ट करावं.
कोणाला?
भूमिपुत्र पवन पवन कुमार गायकवाड.
कोण उमेदवार? Okay okay. म्हणजे अ, स्थानिकचा मुद्दा देखील या ठिकाणी बघू शकता की स्थानिकचा मुद्दा देखील अ, काही प्रमाणात लोकांच्या प्रतिक्रियातून येतोय. ओके. इतरही नागरिक आपल्यासोबत आहेत. काय वाटतंय? नाव काय?
अभिषेक श्याम राठोड माझं नाव आहे, राहणार कामती बुद्रुक.
कुठलं गाव? कामती बुद्रुक. बरं बरं. कामती बुद्रुकमध्ये पवन कुमार गायकवाड यांची पण आमदारकीसाठी तयारी वगैरे चालू आहे. कसं त्या ब- त्याकडे कसं बघताय?
नाही, पवन भैया हे आमचे गरिबातनं वर आलेले आहेत.
हम्म,
ती कष्ट बहुत कष्ट काम करून त्याने शिक्षण चालू आहे त्यांचे, ते शिक्षण आता फळ मिळालं त्यांना.
हम्म,
आमचं म्हणणं आहे की भूमिपुत्र असावा, साहेबांनी त्याचा
हम्म, हम्म.
साहेबांनी त्यांचाही घ्यावं, प्रोत्साहन घ्यावं, ती साहेब त्यांना द्यावं तिकीट.
तुतारी गटाकडून, शरद पवार गटाकडून अ, नि- अ, उमेदवारी भेटावं असं वाटतंय.
हां, शरद पवार गटाकडनंच मिळावं, तुतारीकडनंच मिळावं आम्हाला वाटते पवन भैयाला.
आणि भेटले उमेदवारी भेटल्यानंतर निवडून येण्याची शक्यता किती वाटते?
शक्यता ही शंभर टक्के शंभर येईल, आमच्या गॅरंटी आहे. शक्य गरिबाकडूनच सांगतो आम्ही की शंभर टक्के शंभर टक्के गॅरंटी आहे पवन भैया गायकवाडला मिळाला.
पण एक <clears throat> राजकारणात असा पण मुद्दा असतोय जिकडं अ, उमेदवार जर असेल त्यांच्याकडे जास्ती मोठ्या प्रमाणात पैसा असलं पाहिजे किंवा बॅकग्राऊंड त्यांचे कारखाने वगैरे असले पाहिजेत असं म्हटलं जाते. पवन गायकवाड हे नाव अ, सर्वसामान्य तुम्ही म्हणताय, त्यांच्याकडे जास्त पैसा अडका जास्त तेवढ्या मोठ्या प्रमाणात निवडणुकीसाठी नसेल तरी पण अ, जनता निवडून देईल का?
हम्म. पवन भैयाकडं माणूस केले आहे.
हम्म.
पवन भैया असं माणूस चुकून मी घरासमोरून गेल्यावर पवन भैया त्याला हाक मारून बोलतो, त्याला थांबवतो, ते आहे तिथे सन्मान करून देतो.
हम्म.
पवन भैया असं सावकार नाही की बाबा पैसे घेईन मला मतदान करणार असं म्हणणार नाही. त्याला हात जोडणार, त्याला बोलणार, हे पवन भैयाची स्वभाव आहे.
हां. म्हणजे थोडक्यात उभारल्यावर निवडून येण्याची शक्यता भरपूर आहे.
शक्यता भरपूर आहे पवन भैयाची.
हम्म.
आणि माणूस असं गरीब बी गेलो त्याची मदत करते पवन भैया. त्याला आम्ही बघितलं नुसार तर पवन भैया गरीबाला मदत केलीच बी नाहीत आणि गरिबाचेला असं दान बी केले आहेत.
हम्म, हम्म, हम्म,
पवन भैया लय मोठे मनाचे आहेत.
हम्म, हम्म.
आमचं म्हणणं आहे साहेबांना त्यांना तिकीट द्यावं, पवन भैया गायकवाडला पण तिकीट द्यावं.
आणि त्यांनी निवडून आल्यानंतर विकास कामं पण होतील.
विकास काम भूमिपुत्राला मिळालं की आम्हाला हक्क आहे. भूमिपुत्र आमचा म्हणजे मिळालं तिकीट की आम्हाला हक्क आहे, भूमिपुत्र आहे बाबा, जाओ त्यांच्याकडे मागणी करावं. आम्हाला ती दिलेला आमदार मागचा ती पळून गेला, आतापर्यंत ती दर्शन बी दिलं ना, कसं दिसतंय आम्हाला आतापर्यंत माहित नाही. मग आमचं म्हणणं आहे की भूमिपुत्र द्यावं.
थोडक्यात ह्या आणि ह्या पाच वर्षात यशवंत मानेच्या कार्यकाळामध्ये म्हणाव तसा विकास झाला असं वाटतंय का?
काय सुद्धा विकास नाही. विकास म्हणण्याची क्षमताच नाही. आम्ही म्हणून असं म्हणू बी शकत नाही. असं हाय बा, आम्हाला माहित पण नाही कुठला आमदार आहे ते, कुठल्या इथला आमदार आहे ते, आम्हाला नाव सुद्धा माहित.
हम्म.
तुम्ही असं म्हणलो म्हणून आम्हाला कळालं बाबा माने हाय आमदार म्हणून.
निश्चितपणे खरं तर अ, नागरिकांच्या <clears throat> स्थानिकचा मुद्दा असेल किंवा इतर विकास कामाबद्दल थोडक्यात नार नागरिकांच्या अ, नैराश्याच्या प्रतिक्रिया या ठिकाणी बघायला मिळतात. बंद करा. नमस्कार, काय नाव?
नमस्कार, अंकुश पांडुरंग पवार.
बर, कसं वाटतंय कामाचं वगैरे?
बरं आहे.
हं. पावसात वगैरे अपघात होत असेल?
हां, आपल्या होते अजून काय करायचं, करावं लागतं.
बर, कुठलं गाव?
कामती बुद्रुक.
कामती बुद्रुक. कामती बुद्रुकमध्ये आता आपल्या मोहोळ तालुक्यात दोन तीन महिन्यात निवडणुका वगैरे आली ती, मग काय गावाचा विकास वगैरे कशा पद्धतीने बघताय?
काय नाही, आता रस्ता काढून ठेवला तेवढा.
हम्म.
रस्ता काढून ठेवला तर परत कोण बघणार आणि काय करणार.
हम्म.
सात तारखेला काढून झालं आहे.
उ- कोणा कोण केलं उद्घाटन?
आता यशवंत माने आमदार.
बरं, चालू झालं नाही का अजून?
चालू झालं नुसतं खांदून ठेवलं.
हम्म, हम्म, हम्म. आता
ते कधी होणार, काय करणार?
हां, हां, हां.
हम्म.
एकंदरीत इतर पाठीमागच्या ही आताच एक जाऊ दे, पाठीमागच्या पाच वर्षात पण म्हणावं तसा विकास वगैरे झाला?
काय काय झालं नाही, फक्त गटरा करून ठेवलं तांड्याचं तेवढंच.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ती लाईन काढली नाही मेन.
काढले नाही. तुम्हाला वाटते हे सगळे कामं व्हायला पाहिजे?
व्हायला पाहिजे.
बर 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 बर. अजून अं, स्थानिकचा पण मुद्दा आहे.
हम्म.
स्थानिक आमदार का म, स्थानिक उमेदवार मिळाला पाहिजे असं मोहोळमधून म्हटलं जाते, त्याकडे कसं बघताय?
मिळाला पाहिजे ना,
हम्म. मिळालं तर अं, निवडून देईल का जनता?
निवडून देईल.
हम्म, हम्म.
हम्म. काम काम केलं निवडून देईल ना.
बर, यावेळेस महाविकास आघाडीकडे जास्त आहे का महायुतीकडे?
हम्म.
म्हणजे अं, उद्धव ठाकरे किंवा शरद पवार हे कोणीकडे असतील तिकडे जास्त लोक असतील का देवेंद्र फडणवीस किंवा अजित पवार तिकडे?
शरद पवार
शरद पवारकडे, त्यांचा पक्ष फुटून पण तिकडे असतील.
तिकडं असते.
निश्चितपणे या ठिकाणी अं, जे अं, स्थानिक ज- पक्ष फुटीनंतर <clears throat> Shiv Sena Uddhav Thackeray Thackeray गटाकडे किंवा तुतारी गटाकडे लोकांचा कल दिसून येतोय.
Solapur टाइम्सच्या या स्पेशल ग्राउंड रिपोर्टमध्ये आपण पाहिलो की अ, शेतकरी असतील किंवा शेतामध्ये काम करणारी नागरिक जे आपल्या मोहोळ तालुक्यातील अ, कामती बुद्रुक असतील किंवा लमानतांडा या गावातील होते आणि त्यांनी बोलत असताना एकंदरीत त्यांच्या समस्या आणि त्यांना विकास कशा पद्धतीने पाहिजे आणि एकंदरीत त्यांचा आगामी निवडणुकीच्या अ, बाबतीत त्यांच्या काय प्रतिक्रिया किंवा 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 त्यांनी कशा पद्धतीने विचार करतात ते आपण त्यांच्याशी स- संवाद साधत असताना त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न केलो. खरं तर <clears throat> दोनशे सत्तेचाळीस मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघात एकंदरीत अ, विद्यमान आमदार यशवंत माने असतील किंवा राजाभाऊ खरे, अ, पवनकुमार गायकवाड, माजी आमदार रमेश कदम आणि संजय क्षीरसागर हे नावं सध्या चर्चेत आहेत आणि आगामी निवडणुकीमध्ये हे नावं उमेदवार म्हणून रिंगणात असण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. अ, त्याचबरोबर लक्ष्मण ढोबळे यांचे चिरंजीव अभिजित ढोबळे हे देखील अ, मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवणार अशी एकंदरीत त्यांनी देखील घोषणा केलेली आहे. आणि असं असताना सर्वसामान्य नागरिकांच्या प्रतिक्रिया कशा पद्धतीने येतात हे आपण शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन, शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न केलो. सोलापूर टाइम्समध्ये कॅमेरा पर्सन वैभवसह विजय पुजारी, Solapur Times, येणकी, मोहोळ.